होणारा पुढील सामना
खडकोली वर्सेस यशवंतनगर. खडकोली संघ आहे का? खडकोली संघ, यशवंत यशवंतनगर
खडपोली ग्राउंडचा ताबा घ्यायचा आपण. एक ग्राउंड क्रमांक एकचा
यशवंतनगर संघ.
समोर गेलो मी पण गावात एकला बहुतेक घुसलाय भाऊ.
त्यासाठी आपला एक माणूस उभा करायचा.
तुझ्यावर गोष्टी सगळ्या त्या
तुला काय सांगतो ऐक सुद्धा.
काय मी
त्यासाठी फक्त त्यांचा एक कोच, बाकी कोणाला इथं राहू देऊ नका.
ग्राउंड क्रमांक दोन वरती सामना चालू आहे. चांगला सामना बघायला मिळतोय. ग्राउंड क्रमांक दोन, प्रेक्षकांनी तिकडे नजरा लावा.
आता मी माझ्या संघाची मी बाजू
आनंद आहे या खेळाचा. कबड्डी खेळ आहे हा. एक हारेल तर दुसरा जिंकेल.
मैदान क्रमांक एक वर होणारा सामना
इथे मात्र ग्राउंड क्रमांक दोन वरती सुरेख पकड बघायला मिळते. चांगली पकड बघायला मिळते ती ग्राउंड क्रमांक दोन वरती.
जबरदस्ती अग्रेसिव्ह होऊन आपण पॉइंट मागायचा हे योग्य नाही.
नाही नाही त्यांनी पण ना पाच मिनिटं रेस्ट घेऊन ना बरोबर गेम खेळली ते पण. त्यांचा तो गेम टाइम होता तो पण बरोबर सावकाश गेम केली त्यांनी.
कशासाठी घ्यायचा काय हिशोब? ऑफिशियल आमच्याकडे आहेत, किती घ्यायचे ना काय नाही, कुठे घ्यायचे ते आम्हाला.
सुरेख पकड बघायला मिळते ती ग्राउंड क्रमांक दोन वरती.
यशवंतनगर वर्सेस खडकोली.
यशवंतनगर संघ आणि ग्राउंडचा ताबा घेतलेला आहे.
कर्णधार या, कर्णधार
खड खडपोली संघ सुद्धा.
यशवंतनगर कर्णधार या, खडकोली कर्णधार या. राखीव खेळाडू दोन आणि एक फक्त कोच पाठीमागे थांबेल. दोन्ही संघांना विनंती आहे, एक कोच आणि दोन राखीव खेळाडू थांबतील. बाकी सगळे बाहेर जा, बाकीचे सगळे ग्राउंडच्या बाहेर थांबा.
एक नंबर ग्राउंड वरती होणारा सामना रफ अँड टफ असा सामना बघायला मिळेल. राजा यशवंतनगर विरुद्ध खडपोली, दोन्ही तोडीस तोड असे संघ.
कर्ण कर्णधार या, कर्णधार खडकोली या.
वापरते का तुम्ही? वाया जाणार नाही.
सामना चालू होत आहे ग्राउंड क्रमांक एक वरती. प्रेक्षकाला चांगला सामना बघायला मिळेल. दोन्ही संघ तोडीस तोड रपटटाप असा सामना बघायला मिळेल. खेळाडूंनी खेळ दाखवा, कोणाला दुखापत होणार नाही याची काळजी घ्या. तुम्ही खेळाडू आहात, समोरचा पण खेळाडूच आहे. हा ईश्वरनगरकडून चढाई होते खडकोली संघ संघावरती. मैदान रेषा पार करतोय उजवीकडे, उजवीकडून डावीकडे पळतोय आणि कुठलाही धोका न पत्करता आपल्या मैदानामध्ये परत जातोय. परत जात हा खडपोली संघाचा रायडर खोलवर अशी चढाई करतोय, उजवीकडे डावीकडे चढाई करतोय आणि कुठलाही धोका न पत्करता आपल्या मैदानामध्ये हा जातोय. राजेश्वर नगर संघाचा दोन नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू डावीकडे खोलवर चढाई करतोय, निदान रेषा पार करतोय, बोनस रेषावर घुटमळतोय, बोनस मारण्याचा प्रयत्न करतोय. बरोबर आपल्या संघासाठी खाता खोलतो की काय आणि कुठलाही धोका न पत्करता आपल्या मैदानामध्ये परत जातोय. हा जातोय तीन नंबर जर्सी प्रदान केलेला हा खेळाडू, खडपोली संघाचा खेळाडू खोलवर चढाई करतोय, निदान रेषा पार लात मारण्याचा प्रयत्न करतोय आणि आपल्या मैदानामध्ये परत जातो. परत जातो हा बावीस नंबर जर्सी प्रदान केलेला राजेश्वर नगर संघाचा खेळाडू खोलवर चढाई करतो उजवीकडे आणि बॅक किक मारण्याचा प्रयत्न, मात्र एक पॉइंट टिपण्यात यशस्वी. एक गुण मिळतोय तो राजेश्वर नगर संघाचा खाता खोलतो ईश्वरनगर संघाचा. थर्ड रेड पंधरा नंबर जर्सी प्रदान केलेला थर्ड रेड साठी गेलेला हा खेळाडू आणि इथे मात्र पाठ दाखवतोय आणि इथे पकड होते राजेश्वर नगर या संघाकडून पकड होते. एक गुण मिळतोय राजेश्वर नगर संघाला आणि हा परत जातोय. इथे मात्र हात मारण्याचा प्रयत्न, परत जातो राजेश्वर नगर संघाचा खेळाडू, वारंवार रेड करणारा, मला वाटतं रायडर असेल हा. आणि इथे मात्र एक पॉईंट मिळतो तो राजेश्वर नगर संघाला. आणि इथं खोलवर आणि इथं चौडा पकड बघायला मिळते, सुरेख अशी पकड आणि भुलकावणी देण्याचा प्रयत्न पॉईंट आणि शान पकड बघायला मिळते राजेश्वर नगर या संघाकडून. हा जातोय दोन नंबर जशी प्रदान केलेला राजेश्वर नगर संघाचा खेळाडू खोलवर चढाई करतोय. बघू बरं आपल्या संघासाठी काय करतोय, किती गुणांची कमाई करतोय की खडपोली संघाकडून पकड होते. आणि इथं मात्र सुरेख पकड बघायला मिळते खडपोली संघाकडून. एक सलांग बघायला मिळली होती मात्र अयशस्वी आणि तिथे पकड होते आणि गुण एक गुण मिळतो तो खडपोली संघाला. हा जातोय खडपोली संघाचा रायडर म्हणावा लागेल, वारंवार रेड करणारा हा खेळाडू. आणि इथं मात्र इथं मात्र काहीसा बचाव. इथे मला वाटतं सुपर रेड तीन गुणांची कमाई केली खडपोली संघाने. सुपर डुपर रेड अशी म्हणावं लागेल. आणि ते यशवंतनगरचं काही गचाश संरक्षण झालं आणि त्याच्यामध्ये सुपर रेड मारण्यास खडपोली संघाचा रायडर यशस्वी झाला झालेला आहे. आणि ग्राउंड क्रमांक दोन वरती सुद्धा सुरेख पकड बघायला मिळते, चांगली पकड. आणि हा जातो यशवंतनगर संघाचा खेळाडू. परत जातोय हा यशवंतनगर राजेश्वर नगर संघाचा खेळाडू, बावीस नंबर जर्सी प्रदान केलेला हा खेळाडू हात मारतोय आणि एक गडी टिपण्यात यशस्वी. एक गुण मिळतो तो राजेश्वर नगर संघाला. परत जातोय हा खडपोली संघाचा खेळाडू, खोलवर चढाई करतोय, निदान रेषा पार, बोनस रेषा परत परत मजल मारतोय. बघू बरं आपल्या संघासाठी किती गुणांची कमाई करतोय. मला वाटतं यांनी सुपर रेड मारली होती आणि वारंवार रेड करतोय हा राजेश्वर नगर संघाचा खेळाडू. आणि मला वाटतं थर्ड रेडवर वरती खेळतोय
मैदान क्रमांक मैदान क्रमांक दोन वर होणारा सामना
थर्ड रेड
उचाट वर्सेस यशवंतनगर अ. यानंतर होणारा सामना उचाट वर्सेस यशवंतनगर अ.
आणि खोलवर चढाई करतोय तो खडपोली संघाचा खेळाडू. पाच दाखवतोय, पाच नंबर जशी प्रदान केलेला खेळाडू यशवंतनगर संघावरती खोलवर चढाई करतो आणि इथं मात्र सूर्य कशी पकड बघायला मिळते. राजेश्वर नगर संघाकडून एक गुण मिळतोय राजेश्वर नगर संघाला. आणि परत जातो हा रायडर यशवंतनगर संघाचा खेळाडू.
निदान रेषा पार करतोय उजवीकडे, उजवीकडून बोनस रेषावर मजल मारतोय, हात मारण्याचा प्रयत्न. एक गोल संघाचा खेळाडू
उचाट वर्सेस यशवंतनगर अ.
खोलवर चढाई करतो उजवीकडे, निदान रेषा पार करून बोनस रेषावरती मजल मारतोय. चार डिफेंडर खडपोली संघाचे मैदानामध्ये. रेड रायडर बघू आपल्या संघासाठी काय करतोय आणि कुठलाही न धोका पत्करता परत आता होता खडपोली संघाचा वारंवार रेड करणारा रायडर बोनस मारण्याचा प्रयत्न आणि बघू बरं बोनस घेतोय की आणि गडी टिपतोय.
मैदान क्रमांक एक वर यानंतर होणारा सामना
मध्यंतरी स्कोर.
जय हनुमान पालसई वर्सेस मोहबुद्रुक. मैदान क्रमांक एक वर यानंतर होणारा सामना जय हनुमान पालसई वर्सेस मोहबुद्रुक.
पहिला पुकार जय हनुमान पालसे विरुद्ध मोहबुद्रुक. पहिला पुकार. आपण जर्सीत तयारच राहायचंय. सामना संपल्यास लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचंय.
मैदान क्रमांक दोन वर यानंतर होणारा सामना उचाट वर्सेस यशवंतनगर अ.
उचाट विरुद्ध यशवंतनगर अ आपण सुद्धा जर्सीमध्ये तयार राहायचंय. लगेचच मैदान क्रमांक दोन चा ताबा घ्यायचंय. आपल्याकडे वेळ कमी आहे. स्कोर किती आहे सर? सात सहा. एक गुणांची आघाडी राजेश्वर नगरकडे. हा चार नंबर जर्सी, एक नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू वारंवार रेड करणारा.
हॅलो अमित कुताळे,
बरोबर आपल्या संघासाठी काय करतोय, किती गुणांची कमाई करतोय, लात मारतोय,
एक गुणलेखक घेऊन या, गुणलेखक एकाला बोलव ना जरा,
निदान रेषा पार करतोय, बोनस मारण्याचा प्रयत्न.
लवकर जरा, लवकर या.
आणि इथं मात्र इथं मात्र सूर्य पकड राजेश्वर नगर या संघाकडून बघायला मिळते. एक गुण मिळतोय राजेश्वर नगर संघाला. आणि परत जातोय हा राजेश्वर नगर संघाचा खेळाडू, बावीस नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू निदान रेषा पार करतोय. आणि खडपोली संघाचे तीन खेळाडू मैदानामध्ये सुपर टेकल ऑन. आणि इथे मात्र सलग सलग बघायला मिळते. आणि दोन पॉईंट मिळतात तर राजेश्वर नगर संघाला. सुरेख अशी सलाम बघायला मिळालेली आपल्याला. आणि परत येतोय बारा नंबर जशी घातलेला खेळाडू. इथं मात्र सुरेख अशी पकड राजेश्वर नगर आणि भुलकावून देण्याचा प्रयत्न, मात्र परत पकड, पकडीवर पकड, डबल पकड बघायला मिळते. टू प्लस वन या संघावरती. राजेश्वर नगर संघ पकड करतोय की पॉइंट देतोय. आणि हा जातोय परत बावीस नंबर जशी घातलेला पूर्ण संघाची मदार असलेला हा खेळाडू, वारंवार रेड करणारा हा खेळाडू टाइम वेळ काढूपणा करतोय. बरोबर आपल्या संघासाठी काय करतोय, गुणांची कमाई करतोय की निदान रेषा पार बोनस मारण्याचा प्रयत्न. खडपोली संघ आणि खडपोली संघाचा जातो हा रायडर. बरोबर संघ खोलवर चढाई करतोय उजवीकडे, निदान रेषा पार करतोय, धावपळ करतोय, बॅक किक मारण्याचा प्रयत्न करतोय. बरोबर आपल्या संघासाठी किती गुण आणि इथे मात्र पकड होते की काय आणि सूर्य कशी पकड बघायला मिळते. राजेश्वर नगर संघाकडून एक पॉईंट मिळतो तो राजेश्वर नगर संघाला. इकडे दोघींचा सुद्धा सामना चालू झालेला आहे, हा करायला चालू झालेला आहे. आणि हा राजेश्वर नगर संघाचा खेळाडू वारंवार राईड करतोय. सगळे संघाची मदार असलेला हा खेळाडू मला वाटतं राज्यस्तरीय खेळलेला असेल, भले भले मैदाना गाजवलेला. आणि बघा सलांग कशी मारतोय, एक पॉइंट कप पॉइंटची कमाई करतोय.
संके संके
जबरदस्त अशी सलांग बघायला मिळते. आणि इथं मात्र बघा सूर्य पकड, पकडीवर पकड, सामन्यावर पकड.
तो कॉपरेट कॉपरेट राहील ना तर त्याला नांगून नसेल ना, तो त्याला नांगून नसेल.
एक पॉइंट मिळतो तो राजेश्वर नगर संघाला. परत जातो हा रायडर मला वाटतंय.
<laughs>
आणि खडपोली संघाचे चार डिफेंडर मैदानामध्ये आणि रेड करतोय, वारंवार रेड करतोय. या राजेश्वर नगर संघाचा हा खेळाडू बावीस नंबर जर्सी घातलेला खेळाडू
खालतं बस. दिप्या गेला. <laughs> नटकला.
आणि वेळ काढूपणा करतोय, कुठलाही धोका न पत्करता आपल्या मैदानामध्ये परत आता जातोय हा खडपोली संघाचा खेळाडू. निदान रेषा पार डावीकडे, डावीकडून आणि लात मारण्याचा प्रयत्न करतोय. बघू बरं आपल्या संघासाठी किती गुणांची कमाई करतोय, सुपर रेड करतोय की काय. आणि इथं मात्र आता मात्र काहीसा यशवंतनगरचा पकड हुकलेले आणि एक गुण मिळतोय तो खडपोली संघाला. आणि हा जातोय यशवंतनगर राजे यशवंतनगर संघाचा खेळाडू.